आपल्यापैकी कुणाला जर सतत अपयश येत असेल, प्रत्येक कामात अडथळा येत असेल, कुटुंबाची, घराची किंवा तुमच्या स्वतःची प्रगती थांबली असेल, कुठल्याच क्षेत्रात तुम्हाला स्वतःची यश मिळत नसेल, पैसा येत नसेल, नवग्रह अस्थिर झालेले असतील, घरातील एखादा व्यक्ती सतत भांडत चिडचिड करत असेल किंवा तुमच्या आयुष्यातून तुमचा हक्काचा एखादा जवळचा व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला असेल, या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी आज मी घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 2 वस्तू सांगणार आहे, ज्या वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमच्यापासनं दुरावलेली, तुमच्यापासनं लांब गेलेली तुमची हक्काची कुठलीही व्यक्ती असेल ती तुमच्या आयुष्यात पुन्हा येईल. जी व्यक्ती तुम्हाला सतत टाळत होती ती व्यक्तीच आता तुमच्या मागे मागे करेल. बघा, ह्या 2 वस्तू तुम्ही तुमच्या सोबत ठेवल्या तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाला यश मिळेल. तुमची मुलं शिकत असतील त्यांच्या शिक्षणामध्ये त्यांना यश मिळेल. तुमचे पती काम करत असतील, तुमचे पती जर कष्ट करत असतील, नोकरी करत असतील तर नोकरीत त्यांची प्रगती होईल. व्यवसाय करत असाल तर व्यवसायात यशाची प्राप्ती होईल. बघा, बऱ्याच वेळा आपला नवग्रह म्हणजे नवग्रहांपैकी एक तरी ग्रह हा अस्थिर होतो. आता प्रत्येक वर्षानुसार किंवा जशी जशी पोझिशन बदलते तसा कुठल्या तरी ग्रहांचा आपल्याला त्रास होतोच. जेव्हा एक जरी ग्रह अस्थिर झाला किंवा त्या जरी ग्रहाचा आपल्याला त्रास होतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये अडथळे वाढतात, संकट येतात, विघ्न येतात किंवा अपघात होतात, बऱ्याच गोष्टी घडतात. म्हणून नेहमी नवग्रहाची स्थिती स्ट्रॉंग असणं, खूप मजबूत असणं महत्त्वाचं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या 2 वस्तू सांगणार आहे त्या 2 वस्तू तुम्ही तुमच्या सोबत ठेवल्याने या 2 वस्तू तुम्ही तुमच्या सोबत ठेवल्याने नवग्रहांची जी स्थिती आहे ना ती तुमच्या आयुष्यामध्ये कायम स्थिर राहील, ज्याचा परिणाम तुमच्या कामावर, कष्टावर आणि मेहनतीवर आणि दैनंदिन जीवनावर होईल. ज्यामुळे कामातील अडथळे असतील ते सगळे तुमचे दूर होतील, अडचणी निघून जातील. एखादा अपघात घडणार असेल तर या 2 वस्तूंमुळे तो अपघात जो आहे तो देखील टळून जाईल. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय आपल्याला कुठल्याही मंगळवारी किंवा कुठल्याही शनिवारी करायचा आहे. शनिवार आणि मंगळवार हे दोन्हीही वार जे आहे ते उपाय आणि सेवा करण्यासाठी असतात, कारण या दिवशी केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली जात नाही. म्हणून कुठल्याही मंगळवारी किंवा कुठल्याही शनिवारच्या दिवशी हा उपाय करा. आता सगळ्यात पहिली गोष्ट, यासाठी तुम्हाला जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे काळी वेलची, ज्याला मसाला वेलची किंवा मसाला इलायची, मसाला वेलदोडा असे देखील म्हणतात. जिथे किराणा दुकान असेल किराणा दुकानामध्ये तुम्हाला किंवा DMart, mall, shopping centre असे कुठेही तुम्हाला मसाल्याचं साहित्य मिळतं अशा ठिकाणी तुम्हाला ती मसाला वेलची वगैरे जी आहे ती मिळून जाईल. तुम्हाला मोजून 7 वेलची घ्यायची आहे. किती? 7. त्याच्यासोबतच तुम्हाला घ्यायचं आहे अर्धा चमचा बडीशोप. बडीशोप ही भाजलेली नसावी, तीच कच्चीच असावी. कच्ची अर्धा चमचा बडीशोप. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहे त्या दिवशी तुम्हाला एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. छोटंसं कोरं असणारं लाल रंगाचं वस्त्र. त्या लाल रंगाच्या वस्त्रावरती सगळ्यात आधी अर्धा चमचा बडीशोप ठेवायची आहे आणि त्याच्यावरती ज्या काळ्या रंगाच्या 7 वेलच्या आहेत त्या ठेवायच्या आहे. त्या ठेवल्यानंतर त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आहे. ठीक आहे. आता तयार केलेली जी पोटली आहे ना ती सगळ्यात आधी तुम्हाला घरातल्या त्या व्यक्तीवरून उतरायची आहे, जी व्यक्ती म्हणजे जो व्यक्ती घरात कमवून आणतोय किंवा जो व्यक्ती घरामध्ये कष्ट करतोय, जो व्यक्ती तुमच्या घरामध्ये पैसा आणतोय, त्या व्यक्तीवरून तुम्हाला ती पोटली 7 वेळा उतरून टाकायची आहे. वरपासून खालपर्यंत असं 7 वेळा ती तुम्हाला उतरायची आहे. माझ्या मुलांना यश मिळावं, मुलांचीही प्रगती व्हावी म्हणून तुम्ही मुलांवरून देखील ती पोटली उतरून घेऊ शकता. तुमच्या घरातील ती एखादी व्यक्ती जी सतत आजारी असेल, तुम्ही त्या आजारी व्यक्तीवरून देखील ही पोटली उतरवू शकता. ज्या व्यक्तीवरून तुम्हाला उतरायची आहे त्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्ही ते उतरवा. घरातले चारी कोपरे असतात, त्या चारही कोपऱ्यांना ही जी पोटली आहे ना ती स्पर्श करा. ते पोटलीचा स्पर्श त्या चारही कोपऱ्यांना करा. त्याच्यानंतर तुम्हाला स्वतःवर, तुम्ही हा स्वतः उपाय करताय त्यामुळे स्वतःवरून तुम्हाला अँटी क्लॉकवाईज उजवीकडून डावीकडे असं 7 वेळा आणि डावीकडून उजवीकडे असं 7 वेळा तुम्हाला जी पोटली आहे त्या पोटलीमध्ये जी वेलची आणि बडीशोप आहे ती वळून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या हातात ही पोटली घेऊन तुम्ही जी काही समस्या असेल ती समस्या सांगायची आहे. समजा बघा, मी हा उपाय करते आहे की माझी बहीण माझ्याशी बोलत नाही, म्हणून तर मी म्हणतात माझी बहीण माझ्याशी बोलत नाहीये, माझ्या बहिणीने माझ्याशी बोलावं म्हणून आज मी ही सेवा किंवा हा उपाय करत आहे आणि याच्यात मला यश मिळावं एवढीच माझी इच्छा आहे. तुम्ही समजा हा उपाय करत आहात धनप्राप्तीसाठी, पैसा थांबलेला आहे, पैसा येत नाहीये, पैशांच्या वाटा मोकळ्या होत नाहीये, तर तुम्हाला फक्त इतकंच म्हणायचं आहे की माझा बंद झालेल्या पैशाच्या वाटा मोकळ्या होण्यासाठी आजपासून मी हा उपाय किंवा ही सेवा करत आहे. मला यामध्ये यशाची प्राप्ती व्हावी. जे काही असेल तुम्ही पतीसाठी करताय, माझ्या पतीची थांबलेली प्रगती आहे ती प्रगती व्हावी, माझ्या पतीला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती व्हावी यासाठी मी हा उपाय करत आहे. जे काही तुम्हाला म्हणायचं असेल ते पॉझिटिव्हिटीने तुम्हाला म्हणायचं आहे. आणि म्हटल्यानंतर तुम्हाला जी पोटली आहे ना आपल्या देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल, कारण माता लक्ष्मी ही अशी एक देवी आहे जी आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर्य, संपत्ती सगळं काही देते. त्यामुळे आपल्याला ही पोटली माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही अर्पण केलेली ही पोटली आहे ती 24 तास माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची. 24 तास तिथून ती उचलायची नाही, काढायची नाही. 24 तास पूर्ण झाल्यानंतर, 24 तास झाल्यानंतर ती पोटली माता लक्ष्मी समोरून उचलायची आणि उचलून घेतल्यानंतर बघा ती जी पोटली आहे ना ती तुम्हाला क्षणापासूनच म्हणजे त्या दिवसापासूनच तुमच्या पती तुमच्याजवळ जे पती कमवते आहे, जर पती नोकरीसाठी बाहेर पडत असेल त्यांच्या खिशात ठेवायला सांगा, व्यवसाय असेल तर त्यांच्या गल्ल्यात ठेवायला सांगा. तुमच्या घरात कोणीच कमवत नाही किंवा घरात कुठूनही इन्कम सोर्स नाही तर ही पोटली तुम्ही तिजोरीमध्ये ठेवा. जिथे तुम्हाला ठेवायची आहे तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. बघा आता किती दिवस ठेवायची तुमच्यावरती आहे. 21 दिवस ठेवा, 51 दिवस ठेवा किंवा तुम्ही पूर्ण 3 महिने ठेवली तरीही चालेल. तुम्ही पूर्ण 3 महिने ठेवली तरी चालेल. काळी वेलची आणि बडीशोप या दोन्ही गोष्टी बघा लक्ष्मीला विशेष प्रिय आहे, ज्या शास्त्रात तांत्रिक किंवा मांत्रिक शास्त्रात विशेष प्रभावी मानल्या जातात. काळी वेलची ही बुध ग्रहाशी निगडित आहे, तसेच शुक्र ग्रहाशी देखील निगडित आहे आणि बडीशोप ही गुरु ग्रहाशी आणि बुध ग्रहाशी निगडित आहे. जेव्हा तुम्ही दोन्ही या गोष्टी एकत्र ठेवाल तेव्हा बुध, गुरु आणि शुक्र या तिन्ही ग्रहांची साथ मिळेल. बुध ग्रह जो आहे तो अट्रॅक्शनसाठी, गुरु ग्रह जो आहे तो वशीकरणासाठी आणि शुक्र ग्रह जो आहे तो प्रगतीसाठी. हे तिन्ही ग्रह अत्यंत प्रभावी आहे. जशा तुम्ही या दोन्ही गोष्टी एकत्रित करून त्या पोटली करून अभिमंत्रित करून लक्ष्मीला अर्पण करून तुमच्यासोबत ठेवाल, त्यातून तुमचा एक संयोग प्राप्त होईल ज्याचा प्रभाव तुम्हाला तुमच्या दिवसावर पडत जाईल आणि त्यामुळे नवग्रह स्थिर होतील, पैशाच्या वाटा मोकळ्या होतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आजचा उपाय खूप प्रभावी आहे, नक्कीच एकदा तरी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींची भरपूर सेवा करत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.